आपण जर फेसवॉश हा नवीन प्रकार वापरत असाल तर सावधान, आणि त्याच्याऐवजी आपला चेहरा धुण्यासाठी जे हे केमिकलयुक्त फेसवॉशपेक्षा आपल्या घरातील काही पदार्थ आहेत त्याने आपले चेहरा पुसल्या धुतल्यानंतर आपल्याला किती फ्रेश वाटतं, हे पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे त्यावर आधारित आपण जे काही घरातील पदार्थ आहेत त्यांनी आपला चेहरा स्वच्छ केल्यास त्याचा इफेक्ट चांगला आणि किती प्रकारे व्यवस्थित राहतो याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपण हा जो आठवडा आहे तो आरोग्यविषयक टिप्स ज्या काय आहेत ते मी तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या देणार आहे. तर चेहऱ्याच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी आपण स्क्रीन रुटीनसोबत दिवसातून किमान तीन वेळा तरी फेसवॉश करतो. फेसवॉश करणार म्हणजे तीन काय जास्त वेळा, मुली तर फार भरपूर वेळा करतात, पण फेसवॉश वापरण्याच्या ऐवजी वापरताना आपण त्यामध्ये केमिकलयुक्त फेसवॉश जास्त प्रकारे वापरतो. ज्या टी व्हीवर ॲडव्हर्टाईज आहेत त्या आपण फेसवॉश जास्त प्रमाणात वापरतो, ते केमिकलयुक्त फेसवॉश आहेत आणि म्हणून मग आपल्या चेहऱ्याला फार त्याचा त्रास होतो. पुटकुळ्या म्हणजे त्याला पुळ्या उठतात, कुठं त्याचं त्वचा काळसर व्हायला लागते, फेसवॉशचे वाईट परिणामसुद्धा पाहायला मिळतात. तर फेसवॉश आपल्याकडे सुद्धा इंडियन कंपनीचे काही फेसवॉश आहेत ते आयुर्वेदानुसार बनवलेले फेसवॉश आहेत. उदाहरणार्थ पतंजलीचे फेसवॉश. अगदीच तुम्हाला फेसवॉश वापरायचाच आहे तर आपल्याकडे आयुर्वेदिक कंपनीचे सुद्धा फेसवॉश चांगल्या पद्धतीचे आहेत, ते फेसवॉश आपण वापरल्यास उत्तम. पण वेगवेगळ्या कंपनीचे फेसवॉश जे तुम्ही टी व्हीवर ॲडव्हर्टाईज बघून वापरता, जे अगदी हिरो हिरोईन वापरल्यानंतर चेहरा चांगला होतो वगैरे वगैरे म्हणण्याचा प्रकार आहे, तर हे सगळे फेसवॉश केमिकलयुक्त आहेत. त्यामध्ये कंटेंट काय काय वापरलं आहे ते तुम्ही पहा आणि मगच आपण फेसवॉश वापरायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे आपल्या त्वचेला सूट होईल असा फेसवॉश वापरायचा आहे. पण तुम्ही काय करता, त्या ॲडव्हर्टाईज बघून फेसवॉश वापरता. केमिकलयुक्त फेसवॉश वापरल्यापेक्षा आपण त्या किचनमधील काही नैसर्गिक पदार्थांचा वापर करून देखील फेसवॉश करू शकता.
तर फेसवॉश आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या घरीसुद्धा आपण फेसवॉश करण्याची पद्धत होती, फार पूर्वीपासून होती. प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं फेसवॉश करण्याच्या पद्धती पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या आहेत, त्यासुद्धा अगदी चांगल्या आहेत. तर त्या तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. तर आता मी तुम्हाला त्याचे काय काय प्रकार सांगणार आहे. फेसवॉश करायचाच असेल तुम्हाला तर अगदी घरातल्या पदार्थाने तुम्ही फेसवॉश कसा करायचा. तर सगळ्यात पहिला पदार्थ आहे दही. दही आपल्या घरात अवेलेबल असतं. दही तुम्ही बाहेरून विकतसुद्धा घेऊ शकता किंवा दही म्हणजे आपल्या घरामध्ये जे विरजण लावलेलं असतं, विरजण आपण शाईचं जे विरजण लावतो ते ते एक प्रकारचं दहीच असतं. तर दही त्यातला खालचा भाग थोडासा आंबट आंबट असणारा थोडासा भाग आपण घ्यायचा आहे आणि त्या दह्याचा वापर आपण चेहऱ्यासाठी करायचा आहे. तर त्वचेसाठी दही अत्यंत फायदेशीर मानले जाते. यामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड त्वचेला ऑक्सफोलिएट करते, त्वचेच्या मृतपेशी काढून टाकते आणि त्वचा मऊ करते. दह्यामध्ये असलेला झिंक झिंक त्वचेतील तेल उत्पादन निय नियंत्रित करते आणि मुरमाशी लढण्यात मदत करते. यामुळे आपण फेसवॉश करण्यासाठी दह्याचा वापर करू शकता. आपल्या घरातील अगदी सोपा पदार्थामध्ये अवेलेबल असणारा दही आणि दह्याने तुम्ही आपला चेहरा फेसवॉश करू शकता. त्याचबरोबर दुसरा पदार्थ आहे मध. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात जे त्वचेला संसर्गापासून वाचवतात आणि तिचे पोषण करतात. मध त्वचेला मॉइश्चरायझर करतो आणि मऊ बनवतो. तुम्ही मध थेट चेहऱ्यावर लावू शकता किंवा इतर घटक मिसळून फेसपॅक बनवून सुद्धा तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे चेहऱ्यावर त्वचेची काळजी घेण्यासाठी आपण मधसुद्धा वापरू शकता. आणि मध तुम्हाला आयुर्वेदिक पद्धतीने चांगला मध फक्त मिळणे महत्त्वाचं आहे. तोसुद्धा ज्या आपल्या पारंपरिक कंपनी आहेत, पतंजली आहे, डाबर आहे, ज्या आयुर्वेदिक चांगल्या कंपनी आहेत त्यांच्या त्यांचाच तुम्ही मध वापरा. त्यासुद्धा केमिकलयुक्त कंपनींचं मध वापरू नका, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात भेसळ केलेली असते. आता त्याच्यानंतर घरातला मेन पदार्थ म्हणजे बेसन. बेसन म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ थोडक्यात. तर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. तर बेसनमध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी आणि प्रथिने मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे त्वचेचे पोषण केले जाऊन लूज पडलेल्या त्वचेला टाईटपणा येतो. बेसन त्वचेला एक्सफोलिएट करते, त्वचेचा मृतपेशी काढून टाकते आणि त्वचा मऊ करते. बेसनचा फेसपॅक करण्यासाठी तुम्ही त्यात दही, हळद किंवा लिंबाचा रस मिसळून त्वचेला लावू शकता. ही जुनी पद्धत आहे बेसनाचं करायचं. तर बेसनामध्ये कोण दूध टाकतं, दूध आणि बेसन मिळून लावायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकून आपण ते बेसनाचं जे केलेलं मिश्रण आहे ते आपण आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे आणि आयुर्वेदिकदृष्ट्या अगदी व्यवस्थित होतो आणि त्वचेला एक वेगळी कांती येते. तर तुम्ही हे तुम्ही मिक्सचर आहे ते बनवून तुम्ही वापरू शकता. त्यात लिंबाचा रससुद्धा मिसळू शकता. लिंबाचा रस आपल्या त्वचेला सूट होतो का बघून तुम्ही मिसळा. तर दही, हळद किंवा लिंबू लिंबाचा रस किंवा दूध, हळद आणि लिंबा दूध हळद मिक्स करून त्यात बेसन मिक्स करूनसुद्धा आपण लावू शकता. सगळ्यात महत्त्वाचं नैसर्गिक एक बाब आहे जी बऱ्याच आता प्रोडक्टमध्ये आपण वापरतो, बऱ्याच महिलांना त्याची माहिती आहे, ते मुलतानी माती. मुलतानी मातीसुद्धा आपल्या ज्या इंडियन कंपनी आहेत, ज्या आयुर्वेदिक कंपनी आहेत त्यांचा तुम्ही मुलतानी माती खरेदी करा. बाहेरच्या कंपन्यांचं किंवा इतर कंपन्यांचं तुम्ही मुलतानी माती खरेदी करू नका. ओरिजिनल मुलतानी माती मिळणे फार महत्त्वाचं आहे आणि मुलतानी माती ही त्वचेसाठी फार उपयुक्त आहे. एक नैसर्गिक क्लिजर म्हणून काम करते. मुलतानी माती त्वचेतील अतिरिक्त तेल आणि घाण शोषून घेते आणि त्वचेची जी छिद्र असतात ती स्वच्छ करते. मुलतानी माती त्वचेला होणारा दाह शांत करते आणि जळजळ कमी करते. मुलतानी मातीचा फेस पॅक बनवण्यासाठी तुम्ही त्यात गुलाब पाणी किंवा दही मिसळू शकता. मुलतानी माती मग मिसळता लावताना तुम्ही त्याचं ओलं करून थोडीशी करायला लागते. जर पाण्याच्या ऐवजी तुम्ही गुलाब पाणी मिक्स केलं, त्यात गुलाब पाणी मिक्स करून थोडंसं दही मिक्स करून जर लावलं तर मुलतानी मातीचा आणि गुलाब पाण्याचा सुगंधसुद्धा चेहऱ्याला येतो. त्यामुळं ते सुद्धा वापरणं तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. त्यानंतर आहे टोमॅटो. टोमॅटो आपल्या घरामध्ये अवेलेबल असतो. टोमॅटो चिरायचा आणि सरळ सगळ्या चेहऱ्याला पुसायचा आणि एक पाच दहा मिनिटाने ते चेहरा पुसून काढायचा. तर टोमॅटोमध्ये लायकोपिन असते, जे सूर्याच्या हानिकारक किरणापासून त्वचेचे संरक्षण करते. टोमॅटोमध्ये असलेले व्हिटॅमिन सी त्वचेला कोलेजन उत्पादनात मदत करते, ज्यामुळे त्वचा टाईट होते आणि यंग दिसते. टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावल्याने काळे डाग कमी होतात आणि त्वचेचा रंग सुधारतो. आता हे जे काही पदार्थ आहेत, आपण घरातले पदार्थ जे आपण फक्त चेहऱ्यालाच लावायचे का, तर नाही, तर ते आपल्या आहारातसुद्धा आलेले उत्तम. तर टोमॅटो तुम्ही जेवतानासुद्धा टोमॅटो तुम्ही खा, सॅलेड म्हणून वापर करा, सॅलेडचा जास्त प्रमाणात वापर करा.
जे तुम्ही बाहेरचं फास्ट फूड खाताय त्याच्याऐवजी हे जे आपल्या पारंपरिक पद्धतीने ज्या गाजर, काकडी, बीट, टोमॅटो हे जे काही सॅलेड आहेत, हे सॅलेड आपण जेवताना हमेशा खावा, सगळ्यांना खावा. घरातल्या मुलांनी मुलांना याची सवय लावा. तुम्ही घरातले मु मुख्य पुरुष असाल तर जेवताना काकडी, गाजर, बीट, टोमॅटो हे चिरायला लावा, ते चिरून घ्या, त्याच्यावर चवीसाठी सेंधव मीठ टाका आणि सेंधव मीठ असलेले ते पदार्थ आहेत ते तुम्ही खावा. पोरांनाही त्याची टेस्ट येईल आणि पोरांनाही त्याचं महत्त्व करेल. हे बाकीचं वडापाव, भजीपाव, डॉमिनोज काय पिझ्झा बिझ्झा हे खाण्यापेक्षा हे पदार्थ अगदी कच्चे व्यवस्थित धुवून स्वच्छ धुवा. मात्र पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून प्रत्येक फ फळभाज्या आपण आणतो त्या स्वच्छ धुवा, कारण त्यात केमिकल भरपूर त्याच्यावरसुद्धा फवारणी केलेली आहे. तर आपण ते स्वच्छ धुवून आणि मग त्याचे सॅलेड करून खावा, त्याचासुद्धा आपल्याला चांगला परिणाम मिळतो आणि आपल्या चेहऱ्यावर वेगळीच कांती येते. अशा प्रकारे आपण हे बरेच पदार्थ मी सांगितलेले आहेत ते सुद्धा तुम्ही घ्या. दही, दूध हे बाकीचे पदार्थ आहेत ते शक्यतो फ्रीजमध्ये ठेवलेले घेऊ नका. जे ताजे ताजे आहेत दही आपण घरी लावा. दही दुधात थोडंसं विरजण टाकून आपण दही लावू शकतो आणि ते दही आपण घरच्या घरी विदाऊट फ्रीजर केलेलं दही बाहेरनं विकत आणून त्या दह्यामध्ये फ्रीजर केलेलं दही असतं, तर त्याचं त्याच्यातील जे काही विशेष जे म्हणजे घटक असतात ते त्या फ्रीजरच्या ह्याच्यामुळे मारले जातात, त्यामुळे त्या त्या दह्याला जास्त हे होत नाही. म्हणून आपण घरी दही लावा आणि घरी दही लावून ते आपण काही प्रमाणात खावा आणि राहिलेलं जे दही आहे ते आपल्या शरीराला अगदी चेहऱ्याला चोळा असं काय नाही, हाताला वगैरे मॉइश्चरायझिंग करण्यासाठी सुद्धा तुम्ही लावू शकता आणि कच्च्या दुधा दुधातसुद्धा वापर आपण तुम्ही करू शकता. दूध दूध आता कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्च्या दुधाचा म्हणजे आपण आता आपल्याकडे सगळं दही येते हे फ्रीजर केलेलंच अस दूध असतं, पण तुम्हाला जर कच्चं दूध हे तुमच्याकडं येणारे जे काही शेतकरी बांधव आहेत ते दूध आता शहरामध्ये सुद्धा लिटरवर विकतात, घरी आणून देतात, तर त्यांचं दूध जे आहे ते शक्यतो वापरायचा प्रयत्न करा. फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध दहीची पॅकेटं शक्यतो वापरू नका. वापरले तर आता काय पर्याय नाही, त्याला पर्याय नाही, त्याला काय हरकत नाही, पण शक्यतो आपल्या घरी घरी जे काय गवळी लोकं येतात, जे मोठं मोठं आता शहरांमध्ये सुद्धा गवळी भरपूर झालेले आहेत आणि ते आपल्या घरामध्ये येऊन दही दूध देत असतात, तर अशा प्रकारचे प्रोडक्ट जास्त वापरण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ह्या मोठ्या मोठ्या कंपनींच्यापेक्षा गोरगरिबाला त्याचा फायदा होईल आणि दूध दुभती जनावरेसुद्धा वाढत जातील. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही ह्या दुधाचा वापर करा. दूध शक्यतो आता ग्रामीण भागामध्ये ते अवेलेबल आहे, पण शहरी भागामध्ये त्याचं मिळणं मुश्किल आहे. दूध हे कच्चं दूध, गायची धार काढल्या काढल्या, गाई असू द्या, गाई ही खिल्लारी गाय का पाहिजे. आपल्याकडं खिल्लारी गाय असते, जी देशी गाय असते, त्या देशी गायचं दूध किंवा शेळी, शेळीचं दूध तर फार छान. शेळीने ती चरणारी जर शेळी असेल तर तुम्हाला कोणतंही बाकी प्रोडक्ट वापरायची गरज नाही, इतकं ते छान असतं. डोळ्यामध्ये सुद्धा थोडंसं आपण दोन थेंब टाकलं तर डोळ्यालासुद्धा त्याची शा म्हणजे शांती मिळते. तर शेळीचं दूध आपण शक्यतो प्या किंवा ते लावा चेहऱ्याला. कच्च्या दुधाचा वापर चेहऱ्यावर क्लिझर म्हणून केलं जातं, यामुळे चेहरा क्लीन होतो. या यासह स्क्रीनवर नैसर्गिक ग्लो येतो. आणि यासाठी एका वाटीत दूध घ्या, त्यात कापूस बुडवून दूध चेहऱ्यावर लावा. दुधाचा कापूस चेहऱ्यावर चोळल्याने त्वचेतील घाण आणि म्हणजे डेड स्किन निघून जाईल. यानंतर पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. म्हणजे अशा प्रकारे ह्या काही टिप्स आहेत, ह्या तुम्ही करा. तर अशा प्रकारे आपण हे सगळं करतानासुद्धा हे जे तुम्हाला पदार्थ सांगितलेले आहेत, दही, दूध, मध, काय आपले टोमॅटो, हे हे जे काही पदार्थ आहेत ते आपल्या आहारातसुद्धा येऊ द्या. आहारात आल्यानंतरसुद्धा आपल्या चेहऱ्यातून हे सगळं चेहऱ्याला त्याचं चांगलं परिणाम होतो आणि आपल्याला त्याचा इफेक्ट होतो. तर ह्या सगळ्या महत् महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चेहरा फेसवॉश म्हणजे फेसवॉश लावतानासुद्धा कसा लावायचा असतो आणि धुताना कसा धुवायचा असतो, आपला चेहरा नेहमी कसा धुवायचा. तुम्ही जर अगदी साधे साबण वापरत असाल ते सुद्धा केमिकलयुक्त साबण वापरू नका, ते तुम्ही चांगल्या प्रोडक्टचे साबण वापरा. आयुर्वेदिक कंपनी आपल्याकडे निघालेल्या आहेत ज्यात केमिकल कमी प्रमाणात वापरलं जातं आहे. श तर अशा प्रकारे आयुर्वेदिक कंपनीचे साबण वापरा. त्याचबरोबर तुम्ही फेसवॉशसुद्धा आयुर्वेदिक कंपनीचे वापरा. तर फेसवॉश करताना किंवा धुताना आपण चेहऱ्याला वरून खाली असा साबण किंवा फेसवॉश लावायचा, वरून खाली लावायचा. म्हणजे चोळताना आपण रिटर्न हात जो आपला जातो तो परत वर नाही गेला पाहिजे, तर दोन्ही वेळेस हा वरून खालीच असं धुतलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं तर जे फेसवॉश आहे किंवा जे साबण आहे तो आपल्या त्वचेची जी होलं असतात त्या होलांचं तोंड आहे ते खालच्या बाजूला असतं आणि त्याच्यामध्ये हे फेसवॉश वगैरे जात नाही आणि त्यामुळं आपला चेहरा क्लीन होण्यास मदत होते. नेहमी साध्या पाण्यानं जरी तोंड तुम्ही धुत असाल तरीसुद्धा आपण रिटर्न हात त्याच्यावरून घालवायचा नाही. म्हणजे कसं करायचं, पाणी घ्यायचं, पाणी घेऊन डोक्याकडून आपण चेहरा पुसायचा म्हणजे धुवायचा आणि रिटर्न आपण हात घाल करताना तो असा वर न करता तो तसाच वर न्यायचा आणि परत चेहऱ्यावरून धुवायचा.
तर अशा प्रकारे आपण हे चेहऱ्याची काळजी घ्या आणि हे मॉइश्चरायझिंग किंवा इतर कारणासाठी तुम्ही हे घरातलेच पदार्थ वापरा आणि हे पदार्थ वापरून आपल्या चेहऱ्यावर बघा किती प्रमाणात ग्लो येतो. ज्यांना पुळ्या वगैरे येत असतात, ज्यांना मोठे मोठे फोड वगैरे येत असतात चेहऱ्यावर, तर ते चेहऱ्याचे फोडसुद्धा आपण फोडायचे नाहीत, तर ते थोडंसं पिकून द्यायचे आणि पिकून झाल्यानंतर मग त्यातली घाण काढून टाकायची, म्हणजे मग त्याचा ते डाग आहे तो कायमस्वरूपी राहत नाही. आता अगदी चांगल्या चांगल्या टी व्हीवरच्या म्हणजे चित्रपटातील नायकांचे सुद्धा चेहरे असे खरबडीत खरबडीत झालेले आहेत, त्या पुटकुळ्या फोडून फोडून फोडून. तर असे न करता आपण ते आयुर्वेदिक आणि चांगलं मॉइश्चरायझर आहे ते वापरायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात आत्ता वाईट कृत्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेकअप. मेकअप करतानासुद्धा तुम्ही केमिकलयुक्त ह्या क्रीम्स वापरू नका. मेकअप का करायचा असतो ह्याचीसुद्धा लोकांना जाण नाही. तर मेकअप करताना तुम्ही आपली त्वचा जर गोरी असेल तर मेकअप करायची काहीच गरज नाही. तुम्ही थोडीशी पावडर वगैरे लावूनसुद्धा थोडंसं ग्लो केला, त्याला थोडं लिपस्टिक वगैरे थोडी लावली की मेकअप झाल्यासारखं आहे. पण उगाचच विनाकारण अगदी गोऱ्या मुलीसुद्धा भरभरून मेकअप करतात आणि चेहऱ्यावर ते विनाकारण ते थापून त्याचं त्या चेहऱ्यावर इफेक्ट होतो. त्यामुळं तुम्ही काय करा, नैसर्गिक पद्धतीनं तुम्ही चेहरा धुवून घ्या, फेसवॉश करा आणि म्हणजे वॉश करून घ्या आणि मग तुम्ही लाईट मेकअप करूनसुद्धा तुमच्या त्वचेची काळजी घेऊ शकता. अशा प्रकारे आपण ही काळजी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं ड जीवनसत्व शरीराला आवश्यक असतं, सी जीवनसत्व शरीराला आवश्यक असतं, तर त्याच्याही त्याची जी फळं आहेत ती फळं तुम्ही खावा. ड जीवनसत्व कवळ्या उन्हामध्ये मिळतं. सकाळी तुम्ही कवळ्या उन्हामध्ये जरा थोडंसं फिरायला जावा, फिरून आल्यानंतर तुम्ही चेहरा पुसून घ्या, धुवून घ्या आणि मगच हे तुम्ही करा. तर अशा प्रकारे आपण हे करायचं आहे आणि आपला चेहरा, आपला निखळ कांती आपली झाली पाहिजे. चेहरा पूर्वीसारखा, पूर्वीच्या हिरोईन हिरो हिरोईन बघा, त्यांचे चेहरे किती फ्रेश असायचे, कारण त्या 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 काळात केमिकलयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात नव्हते, त्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा ग्लो होता. आणि अशा प्रकारे आपण हे मेकअप विरहित आणि या केमिकलयुक्त या सगळ्या फेसवॉशचा वापर न करता हे नैसर्गिक हे पदार्थ वापरा आणि आपला चेहरा उजळ, निखळ आणि सुंदर बनवा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.